हरि ओम. योगदास जय गणेश जोशी यांनी प्रवचनांमधून सांगितलेले कथामृत क्रमांक अकरा, भविष्य आपल्या हातात असते. एक दिवस अफलातून नगरीमध्ये एक मोठा ज्योतिषी दाखल झाला. सुरुवातीलाच त्याने स्वतःची चांगली भरपूर जाहिरात केली. आपले भविष्य जाणून घेण्यासाठी लोक त्याच्याकडे जाऊ लागले. मोठ्या आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो सर्वांचा भूतकाळ अतिशय तंतोतंत बरोबर सांगत असे. याबरोबरच तो भविष्यही लिहून देत असे. सुमारे दोन वर्षातच लोकांच्या असे लक्षात आले की भूतकाळाप्रमाणेच त्याची भविष्यवाणीही खरी होत आहे. त्यामुळे लोकांचा त्याच्यावर विश्वास बसला होता. होता होता ज्योतिष महाराजांना चांगलीच प्रसिद्धी मिळू लागली. आता त्याचा ज्योतिष सांगण्याच्या व्यवसायात चांगलाच जम बसला होता. लोक त्याच्याकडे भविष्य जाणून घेण्यासाठी गर्दी करू लागले. हे सर्व पाहून साळूला त्या ज्योतिष महाराजांची एकदा तरी परीक्षा घेऊन सर्व लोकांसमक्ष त्याची चांगली फजिती करावी असे मनात आले. एकदा तरी असे सिद्ध करावे की त्याला भविष्य सांगता येत नाही. एकदा तरी असे करावे की त्याने सांगितलेले भविष्य चूक आहे. साळू आणि त्याचा मित्र बाळू यांचा ज्योतिषावर अजिबात विश्वास नव्हता. साळूने काही योजना तयार करून ती बाळूला सांगितली आणि त्याला आपल्या कटात सामील करून घेतले. ऐन पावसाळ्याचे दिवस होते. पाऊस चांगलाच धो धो कोसळत होता. साळूने रेनकोट घातला. रेनकोटात एक कोंबडी लपवून ठेवली आणि अगोदरच ठरल्याप्रमाणे साळू आणि बाळू त्या ज्योतिष महाराजांकडे गेले. ज्योतिष महाराजांकडे नेहमीप्रमाणेच भरपूर गर्दी होती. साळू बाहेर पावसातच उभा राहिला. बाळू ज्योतिष महाराजांजवळ गेला आणि त्यांना म्हणाला की माझ्या मित्राच्या रेनकोटात एक कोंबडी आहे. ती जिवंत आहे की मेलेली आहे ते आपण सांगावे. ज्योतिष महाराजांनी बाळूला आणि साळूला वरपासून खालपर्यंत एकदा नीट निरखून पाहिले आणि ते म्हणाले, ते तुझ्या मित्राच्या हातात आहे. एवढे सांगून ते इतरांचे भविष्य सांगू लागले. हे ऐकून साळू आणि बाळू चांगलेच वरमले, कारण त्यांनी ठरवले होते की जर ज्योतिष महाराजांनी कोंबडी जिवंत आहे असे सांगितले तर साळूने तेथेच कोंबडीचा गळा घोटायचा आणि कोंबडी मरून गेलेली रेनकोटाच्या बाहेर काढून सर्वांना दाखवायची.
पाऊस असल्यामुळे त्या कोंबडीचा आवाज कोणालाच ऐकायला येणार नाही. परंतु जर ज्योतिष महाराजांनी कोंबडी मेलेली आहे असे सांगितले तर जिवंत कोंबडी रेनकोटाच्या बाहेर काढून सर्वांना दाखवायची. अशा प्रकारे कसेही करून ज्योतिष महाराजांची फजिती करायची. परंतु झाले उलटेच, कारण भविष्य आपल्या हातात असते. हरि ओम.